नमस्कार मित्रांनो, कसं आहात? मजेत ना? स्वागत करतो तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, मी आतापासून असं ठरवलं आहे की आपण डेली ब्लॉग टाकायचे रोज. आता मी आता खूप ट्राय करणार आहे, रोज आता मी ब्लॉग करणारच करणार आहे. तर मग आता मी प्रोजेक्ट आणायला चाललो आहे. बघा, पैसे आहेत हातामध्ये. आता आपण प्रोजेक्ट आणायला चाललो आहे. तर आम्हाला मराठीचा प्रोजेक्ट सांगितला होता, तो पहिले आपण करूया. चला जाऊया. चलो, पहिले इकडे कटलरीमध्ये जाऊ. समोरचीच कटलरी आहे. चला, इकडून जाऊया.
नाबालिग बच्चे लापता.
काका, खेळाडूंचे द्या ना स्टिकर दादा. हा हा.
बच्चे लोग लेके बेचते रहे.
શું નામ છે? શું નામ છે તમે?
आपण जरा रोहित शर्मा, विराट कोहलीच्या खेळाडूंचे बघूया स्टिकर्स आहेत का.
हाय हाय.
मित्रांनो, इथं नाही भेटला. आता आपण ठरवलं आहे की जेवढं पाय होईल ना दिवसाभरात सगळं दाखवणार आहे मी. तर डेली व्लॉगच सुरू झाले. आता इथं मला बाजूच्या कटलरीमध्ये भेटला, म्हणजे मी गेलो त्या कटलरीमध्ये नव्हता. पण आता आपण पुढे चिप्स घेऊया. मला खाण्यासाठी काहीतरी तरी पाहिजे होता. अभ्यास करता करता, प्रोजेक्ट करता करता घेतो. एक द्या. घेतला आता चिप्स घेतलाय. आता आपण घरी जाऊया. आता मी पार्किंगमध्ये आलो, तर आपण जिना चढून वरती जाऊया. ठीक आहे. तोपर्यंत मी आता थोडा वेळ प्रोजेक्ट केला आणि रात्रीचे 12 वाजेपर्यंत केला तरी.
बस इथं, बस.
आता दादा पण आलेला आहे.
सूचक वक्तव्य केलेले आहे. ते जर पाहिलं तर मला वाटतं या सर्व राजकारणातल्या घडामोडीमध्ये शरद
प्रोजेक्ट बनवून झालेला आहे. आता मी जेवून घेतो. मम्मी, आता मला जेवायला वाढ.
हे का जेवायला वाढलं? इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस.
काय मासं गेलं काय वाढलेलं?
तुला काय झालंय?
आता आपण चालायला जाऊया.
तिकडं कबड्डी घालतायत. मित्रांनो, हे बघा आमच्या इकडचा परिसर किती भारी आहे मित्रांनो. हे बघा, आम्ही असं वांगणी गावापर्यंत चालत येतो. आम्ही वांगणीमध्ये राहतो, पण इकडून अशा प्रकारचं दिसतो. इकडे तुम्हाला हे दिसतंय, इकडे चार फाटा आहे आणि आता आपण तिकडूनच क्रॉस करून आपण दुसऱ्या रोडला जातो. माझी सावली पडली तर. तर चला आपण जाऊया आता घरी. आता मित्रांनो, आपली वांगणी पहिल्यासारखी नाही राहिली. पहिले पहिले थोडे दुकानं वगैरे कमी होती. आता बघा मित्रांनो, इकडे शॉप वगैरे खूप झाले. इकडे मोठा मनपसंत दुकान झालं आहे मिठाईवाला. आणि इकडे बघा, आता आपल्याला ह्याल्या रोडने जायचं इकडे. आता आपण घरी चाललोय.
उद्यापासून कुठंच जायचं नाही. कपडे आणले ना आता?
आता घरी जायची तयारी.
आणले ना? हा, आता संपला विषय.
गड आहे ना, ह्यो गडच लय चढायला लय वैताग येतो.
आता आम्ही पण कुठंच जाणार नाहीये.
चढायचं आहे ना, ह्यो गड, ह्यो गड आहे ना गड, वैताग येतो.
आम्ही पण कुठंच जाणार नाहीये आता.
रात्रीचे चढायचं म्हणजे खायचं नाही, चढायचं ह्यो गड.
उद्या आम्ही 3:30 नंतर जाणार आहे, सकाळीच नाही जाणार.
मी तर म्हणतो ना, अशाच या 10 पायऱ्या चढायच्या की आपला डायरेक्ट जेवणच जीर्णच जाईल, मी तर म्हणतो.
तू क्लास नाही, ए, उद्या तर 4चा क्लास आहे ना तुझा?
आता मित्रांनो आपण भेटूया सकाळच्या. आता मी झोपणार आहे, तर आता आपण भेटूया सकाळचे. तर मित्रांनो आता दुसरा दिवस आहे आणि आता मी शाळेतून पण आलेलो आहे मित्रांनो. सकाळची काढायला वेळच नाही भेटला, कारण की मला खूपच अभ्यास होता आज, त्यामुळं सकाळच्या मला काढायला नाही भेटला. त्यामुळं मी तुम्हाला दाखवेलच कधी सकाळच्या दाखवणार होतो, पण मला आंघोळीला पण आज जरा वेळ झाला, कारण की थोडा अभ्यास पण होता ना, थोडा ना भरपूर होता आज, म्हणून काढायला नाही भेटला. तर आता मी आजीकडे चाललो आहे आणि माझे मम्मी पप्पा इलेक्शनसाठी चालले, आमच्या गावाला चालले. तर आता आपण जाऊया आजीकडं. तेव्हा नाना आहे, तेव्हा इकडे बसलाय
अच्छा,
आणि ही माझी काकी आहे
ठीक है,
आणि ही पण काकी आहे.
समझ गया।
झालं.
हे बघा, नीट बघून घ्या. दादा अभ्यास चाललाय. आणि हे बघा स्वराज कसा, स्वराज सोड सोड ना, काय आहे? वियाना, असं नाही करायचं. चार्जिंग लावा सांगितलं इच्छा गावात. तू आता चालला कुठे रे बाबू?
मामाकडे.
असं टाटा घर इथं. हा.
क्रॉस केलाय.
हा, लाईक करा मित्रांनो. आता रिशामुळे तुम्ही आता लाईक करायलाच लागेल तुम्हाला. तर मित्रांनो, इथंच आपला व्लॉग एंड करूया. तर तुम्हाला कसा वाटला व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care, bye.